नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आज आलोय मांढरदेवीचं दर्शन झालं आता, आणि आता मांढरदेवीचं दर्शन करून इथं आम्ही जाणार आहे सुरूर धावजी पाटलाला. तर कसं झालं ताई दर्शन, चांगलं झालं का? मस्त झालं. अभिषेक झाला, अभिषेक झाला, आरती झाला आणि दर्शन होऊन एकदम मन असं एकदम प्रसन्न झालं. तर हे बघा इकडे मंदिर आहे देव आई साहेबांचं. इकडं आम्ही पायऱ्यावर बसलो, बघा ते जे शिखर दिसतंय ते मंदिर आहे. हा ना मंदिराच्या कडेसरचा परिसर हा सगळा. हा कमान आहे खाली. तर मन एकदम तृप्त झालं दर्शन होऊन. अभिषेक झाला, अभिषेक पण होता, आरती सापडली, अभिषेक झाला. चला भेटू परत धावजी पाटलाजवळ, तोपर्यंत धन्यवाद. हे काळूबाईचं कमान, काळूबाईच्या नावाने चांगलं मांढरदेव देवस्थान.
पिशवीत नाही खायला खायला
काय
ए जयड्या बघ की, अरे माग बघ कसलीच.
बिस्किटन भेळण लई यावं.
राहू दे बाजायला.
माकडं बसले तिकडं खायला खाते ती या.
किती डोक्यावर गोळीने बसतात बघ.
हे बघा
बघू. इकडे येऊन बघ की असं उठून बघ, उठून बघ झाडावर.
उद्या म्हणून
दरे काढ.
झाडावर चढते ती खायसाठी.
राजगिरला हे करायचं, झाडावर उड्या मारतो झाडावर.
दोन मिनिटं
तुला काय ते
एकाच जागी किती
आयुष्य किती
बोलवा.
खायसाठी काय येते ती या.
थोडं पलीकडे टाक,
एकच आला हे,
नको फोटो राहू दे,
थोडं पलीकडे टाक.
बाकीचे खात्यात सगळी.
येतात पोरांचा फोटो.
एकटंच खायला लागला ते सगळा. हे बघा इकडं नदी, आपण महादेवाच्या मंदिरात आलोय आणि इकडं नदी वाहते.
नको पुढं जाईल.
असल्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा एवढं पाणी वाहतंय आज. कुठल्या गावाला मंदिर आहे वही? वाईला. पाणी वाहतंय असे असल्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा.
कृष्णा नदी आहे,
कुठली?
कृष्णा नदी.
कृष्णा नदी. कृष्णा नदी आणि असल्या उन्हाळ्याच्या दिवसात पाणी वाहतंय या नदीला. पाय धुवायला नदीला चालले तिकडं. असल्या दिवसात सुद्धा पाणी वाहतंय नदीला उन्हाळ्याचा दिवस.
तिकडे लय खळखळ हो.
हा पलीकडं एवढी दगड आहे ती, पाषाण नाही.
झाडा पाशाण आहे म्हणून पाणी तिथले पाशाणातलंच पाणी वाहते ते.
हा
म्हणजे ते मोठं
नाही, हा
कसा दोन ही पाणी ना अं, वाय हे वर आहे ना महाबळेश्वर, महा महाबळेश्वरच्या लिंगातून पाणी निघालेलं आहे.
असं एक असं हा तसं. कृष्णा नदी आहे ना ही, कृष्णा नदीला पाणी वाहतंय इथं.
होय. हा, ती लिंग आहे मोठं, तिथं लिंग आहे. हा.
बोलते मामा, टक टक टक, तिथं मासा आहे, टक तिथं मासा आहे.
त्या लिंगाचं पाणी त्या तिथं लय मोठा मासा आहे.
लय बारीक आहे नदी पण.
त्या तिथं तिथं पाणी निघतं का नाही तिथं लय मोठा मासा आहे.
हम्म.
महादेवाचं मंदिर आहे इकडे बघा, इकडे शिखर दिसतंय मोठं
हा,
आणि सगळं असं दगडी पाषाणाचं मंदिर आहे.
महाबळेश्वर इथून जवळ आहे.
इथून का
हा, मग तिथूनच लिंग आहे, लय मोठं लिंग आहे त्याचं.
इकडं दाखव वर.
हो
त्याला वर पळ ही नाही, पळस नाही, असा नुसतं खालून पाणी वाहत.
महादेवाचं मंदिर आहे मोठं ही. आणि इकडे नदी, इकडनं अशीच नदी वाहते ही.
इकडे हायवे रोड आहे, कृष्णा नदी, कृष्णा कोयना. चला आपण महादेवाचं मंदिर बघूया आता आतमध्ये.
थांब आता. ये पुढं. पाय हा घे की, हा पाय घे की पुढं. हा थांब एका जागे.
पडचिला घसरते शेवाळ आहे.
असं थांब एका जागे. मी का थांबलोय?
हा तिथंच थांब दादा.
मासे थांब आता बघ.
आणि मामा तर
दो पाय दो.
इथं महादेवाची पिंड आहे
हा.
आणि ह्या माडमध्ये मोठं मंदिर आहे,
जुनं मंदिर आहे.
लय जुनं मंदिर आहे.
पडले पाय.
हे बघा इथं मंदिर आहे आणि आम्ही आलो मंदिरात पाया पडायसाठी सगळेच. घ्या तुम्ही पण दर्शन महादेवाचं. दावजी पाटील सुरूर, पुणे सातारा रोडवर आहे दावजी पाटलाचं मंदिर आहे. बाबू दर्शन झालं का तुझं? पाया पडलं का देवाच्या? काय नाव आहे तुझं? जय. झालं का दर्शन ताई? चांगलं झालं का दर्शन? हे दावजी बाबाचं मंदिर आहे, इथं समाधी आहे. आणि आमचं दर्शन करून आता आम्ही काळूबाईचं दर्शन केलं, महादेवाचं दर्शन केलं, वाईच्या गणपतीचं दर्शन करून आता इथं बाबाच्या मंदिरात आलोय आम्ही. इकडे आमची सगळी चालू फॅमिली. चालतंय, चला बघू अजून बाहेर परत आपण घ्या तुम्ही पण दर्शन. दावजी बाबाचं दुसरं मंदिर आहे, इकडे लोक सगळे दर्शन करत होते.
आम्ही जरा गोळा.
चला आमचं दावजी पाटलाचं दर्शन झालंय आता आणि आम्ही आता चाललो गाडीकडं. तर आता इथून जायचंय मिनी बालाजी. तर झालंय दावजी पाटलाचं हे मंदिर आहे इकडं, मस्त दर्शन झालंय. आमची गाडीतली लोक तिकडे गेले ती, तेव्हा तिकडे ती पुढं. चला जाऊया आपण आता, भेटू परत अजून पुढच्या मंदिराच्या ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आपलं मिनी बालाजीचं दर्शन झालंय, पण तिकडे मंदिर आहे. मोबाईल न नेऊन दिल्यामुळं व्हिडिओ काढता आला नाही. हा बाहेरचा परिसर आहे, तर बघा तिकडे मेन मंदिर आहे. लोक असे आलेले सगळे. हे बघा आपण आलोय दत्त मंदिरात, एकमुखी दत्त श्री क्षेत्र नारायणपूर.
दर्शन लाईनला उभा राहिलोय आता. आणि हे मंदिराचं ही दत्ताची मूर्ती मधली दत्त मंदिराची मूर्ती. हा मंदिरातला परिसर गाभारा, एकदम थंड असं वातावरण आहे गाभारा. हे एकमुखी दत्ताची मूर्ती बघू शकता आपण. इकडच्या साईडला दुकान आहे इथं. आम्ही लाईनला उभा राहिलो आता. एकदम थंड वातावरण आहे आणि एकदम मूर्ती एकदम प्रसन्न आहे, एकमुखी दत्ताची मूर्ती. हे बघा, गपचे फोटो काढला ते फोटो काढून देत नाही तर. हे बघा, आपण बघू शकता एकमुखी दत्ताची मूर्ती, मस्त अशी पवित्र अशी प्रसन्न होणारी एकमुखी दत्त श्री क्षेत्र नारायणपूर. चला पुढे चला की दर्शन केलेले. बघा, हे दत्ताची मूर्ती आहे. इकडे दुकानाची लाईन आहे. आम्ही दर्शन करून आता प्रदक्षिणा मारतोय. हे बघा, इथून पण बघू शकता तुम्ही दत्ताची मूर्ती. हे गुरुचरित्रातला मधला अध्याय इथं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा. हे गुरुचरित्रामधला अध्याय बघा सगळे ते लावलेले आहेत. हे सगळं गुरुचरित्रामधला अध्याय इथं आपण बघू शकता. हे बघा, इथे बेचाळीस अध्याय, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न. दत्त महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे अध्याय आहेत सगळे देवा गुरुचरित्रामधले. हे हे महादेवाचं मंदिर आहे, एकदम पुरातन मंदिर असं मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर आहे. बघा हे खाली शिवलिंग आहे, इथून नागोबाची मूर्ती आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे असं सगळं. हे गणपती बाप्पा आहेत आपल्या इकडं. हे मंत्र चालू आहे इथं. हे बघा पुन्हा असं हेमाडपंथी मंदिर आहे पूर्वीचं, मस्त आहे बघायसारखं. सिद्धिविनायक गणपती. इकडं नंदीदेव आहेत बाहेर, इकडं महादेवाची कावड आहे. तर क्षेत्र नारायणपूरचं तर दर्शन झालं नारायणपूरचं एकमुखी दत्त, आणि त्याच्याच बाजूला महादेवाचं मंदिर पण तुम्हाला दाखवलं. मस्त असं प्रसन्न आहे बघण्यासारखं हा मंदिरातला परिसर आहे. आणि आता आम्ही इथून जाणार आहे जेजुरीला. तर हे बघा असं मंदिर आहे पवित्र एकदम, दर्शन झालं, मस्त प्रसन्न वाटलं. चला भेटू परत. तर चला आम्ही निघालोय आता, इथून पुढचा प्रवास सुरू. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
आम्ही आलोय म्हणा जेजुरीच्या खंडोबाला. आता कुठं आलोय आपण?
खंडोबाला, जेजुरीच्या खंडोबाला.
ऊन लय लागते डोक्यावर, काय घेतलं नाही काय नाही, का नाही लागत तुला?
म्हणा
आम्ही आता असल्या उन्हाच्या कारात चा पायऱ्या चढायला लागलोय, पायऱ्याकडे चाललोय आता, वर जायचं जेजुरी गडावर. लय ऊन आहे आणि जेवण केल्यामुळं आता नको नको वाटायला लागलंय. हे बघा इकडं पुढं सगळे चालले ती.
आणि हा पण चालतोय बघा उन्हाच्याच कारात. हाय, लय ऊन म्हणजे चा पंचेचाळीस पर्यंत टेम्परेचर असते, एवढं ऊन लागते. तर चलो आपण काही दुकान आहे ते साईडची इकडची, हे बघा हे दुकान आहे तिकडल्या बाजूला. तर आपण चला बघू वरी अजून मंदिराकडं गेल्यावर काय काय बघायला भेटतंय ती. जसं व्हिडिओ काढता येईल तसं दाखवू, कारण व्हिडिओ कुठं कुठं काढून देत नाही ती, मोबाईल चालत नाही, तरी पण बघूया. आणि हे बघा हे असं गजबजले सगळे दुकानं बिकानं. हे बघा हे बघा अशी सगळी दुकानं गजबजल्यासारखी दिसते ती. लोकांची उन्हाच्या काळात धावपळ उठली आहे. तिकडे पेरू बिरू हाय विकायला, चक्कू आहे इथं, तिकडे कपडे आहेत, तिकडे मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत पितळाच्या देवाच्या. तिकडे प्रसादालय, हे बघा इकडे पण मोठ्या मूर्ती आहेत पितळाच्या, घेण्यासारख्या मूर्ती आहेत बघा, लय मस्त आहेत एकदम मोठ्या. हे बघा हे बघा खेळणे आहेत इकडे बाळांची, बांगड्याच्या.
तुझे की घाला मी घातलंय नाही की
इथं अंजीर आहे ती, अंजीर.
गाडीच्या पलीकडे.
हे बघा इथं अंजीर आहे हे पण. इकडे रेवड्या बतास गुढी शेव, इकडे पेढे येतो. तर चला बघू परत आपण वर गेल्यावर मंदिर. इथं नंदी महादेव आहे, भंडारा उधळते ते. इकडनं आपण आता सुरुवात करणार आहे जायला, पायऱ्या चढायला. बघा पायऱ्या चढतोय आम्ही, पण दम मारलाय. काय चढणं होत ना का पायऱ्या?
हो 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 हो.
तर उन्हाच्या कारात दम नाही का मारला?
नाही नाही, बरं आहे आपलं मापात आहे.
ऊन पण लय लागतंय.
हा ना, उन्हामुळं थोडस
हा.
चालायचं हळूहळू.
थांब थांब, देतो तुला देत, थांब थांब.
मला आज रविवारामुळे
रविवार असल्यामुळे आज गर्दी लई आहे. इकडे उमाजी नायकाचा पुतळा आहे बघा इथं. हे बघा,
चपला कुठं काढायच्या? चपलाच नाही काढल्या अजून.
हे बघा हा पुतळा दिसतोय ती.
चपला कुठं काढायच्या?
काय माहिती.
आलंय जवळ आता, निम्यात आलो की आपण.
तिथं ठेवायच्या का?
चला वरी चला. रविवार असल्यामुळे गर्दी लय आणि नेमकी मी उन्हाच्या कहारात चढतोय डोंगर. दुपारच्या दोन तीन वाजलेले आहेत या, आणि तसल्या कारात आम्ही डोंगर चढतोय. ओमघाम झालाय नुसता. आजी चढते ते आपण बघा हे असं हळूहळू चढते ते डोंगर.
हा
आलं
रोज आली नाही मी, आताच आली माहेरच्या देवाला.
होय, पहिल्यांदा चालाव आता.
पहिल्यांदाच आली.
आता वर आल्यामुळे हवा लागायला लागली.
आपल्या हाताने.
एकदम उन्हाच्या घरात आल्यामुळं अजून आले हो का येते सारी पुढे. तिकडून आहे, तिकडून आहे. हो, इकडून चाल. गोंधळ चालू आहे तिकडे, आरती चालू आहे खंडोबाची.
हे बघा मुख्य द्वार श्री मार्तंड देवस्थान जेजुरी. हे बघा हे मुख्य दरवाजात आपण चाललोय आतमध्ये आता. आपण आता मग आतमध्ये चाललोय मेन मंदिरात. महा जेजुरीच्या खंडेरायाच्या मेन मंदिरात आपण प्रवेश केलेला आहे. प्रदक्षिणा घालायची नसते. मणिमल्हार इथं हे डिकमणी देवाच्या. हे बघा मेन मंदिर आहे दरवाजा मंदिरात. रविवार असल्यामुळे लय गर्दी होते आज. आमचं आता खंडोबाचं दर्शन झालंय, लय गर्दी होती तरी पण झालं दर्शन. आता आम्ही आता इथून पुढचा प्रवास आमचा सुरू होणार आहे. तर चालतंय, भेटू परत मग.